मंडळी नमस्कार. एक बातमी जोरदार पद्धतीनं सुरू आहे, ती म्हणजे भारताचे गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रामध्ये असताना ते वेगवेगळ्या नेत्यांना भेटले. अमित शहानी खरं तर Nagpur, त्यानंतर नांदेड, Mumbai अशा भेटी दिल्या आणि त्या भेटीनंतर अमित शहा दिल्लीकडे रवाना झाले. या भेटीत अमित शहानी बरेचसे खुलासे केलेत, बरंच स्पष्टीकरण केलंय. या सगळ्यावर आपण स्वतंत्रपणे बोलणार आहोत. पण अमित शहाच्या या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे अमित शहांना भेटावेत असं काही लोकांना वाटत होतं. अमित शहांनी राज ठाकरेंना भेटण्यासाठी सूचित केलं, पण राज ठाकरेंनी अमित शहांचं ते निमंत्रण फाट्यावर मारलं आणि भेट नाकारली, अशा अर्थाची चर्चा जोरदार सुरू आहे. याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची होती, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना वाटत होतं की राज ठाकरे अमित शहांना भेटावेत, म्हणून त्यांनी अमित शहांनाही कळवलं की आपण राज ठाकरेंची भेट घ्यावी. मग राज ठाकरेंनाही कळवलं की तुम्ही अमित शहांची भेट घ्या. अमित शहा तयार झाले, पण राज ठाकरे म्हणले भेटत नाही, जा. आणि ही माहिती कपोलकल्पित कथा, मला कपोलकल्पित कथा वाटतेय, अगदी वाऱ्यासारखी पसरू लागली आणि राज ठाकरेंनी अमित शहांची भेट नाकारली, त्यांना फाट्यावर मारलं, अशा अर्थाची चर्चा सुरू झाली. मग काही युट्यूबर याच्यामध्ये सांगू लागले की अशी भेट ठरली होती, एक गोपनीय माहिती असल्यासारखं, जसं ते मातोश्रीवर एक चर्चा झाली होती, त्या प्रमाणात बंद खोलीत चर्चा झाली होती, तशी ही चर्चा सुरू झाली. मला प्रश्न पडला की अमित शहा राज ठाकरेंना भेटायला हो म्हणत असतील आणि राज ठाकरे त्याला नाही म्हणत असतील, असं शक्य आहे का? कारण याआधीच राज ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये स्पष्ट केलंय, लोक मला म्हणतात चहा प्यायला येऊ का, मग मी काय नको म्हणू. चंद्रकांत पाटलांचं उदाहरण देऊन त्यांनी सांगितलं होतं, जरा ते ऐका.
लोकांना हे असतं, राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या किंवा कोणाला नेत्यांना भेटलं नाही पाहिजे, भेटलं नाही पाहिजे. समोरचा बोलला चहा प्यायला येतो तर काय सांगू, घरीच पी. हा, तुम्ही काय वेगळं सांगाल? येतात, फोन करतात. आता मध्यंतरी मागे मी एकदा nashikला होतो, सकाळी सकाळी मी निघालो होतो दौऱ्यावरती, कुठे पुण्याला जायचं होतं. 7 वाजता गाडीत बसलो, समोरून चंद्रकांत पाटील आले. नमस्कार नमस्कार, काय म्हणताय बरं? म्हटलं Mumbai त आलो की येतो चहा प्यायला. ही परिस्थिती तुमच्यावरती आली, काय कराल सांगा मला? कशाला चहा, चहा कशाला प्यायचा? काय काय गरज आहे का चहा प्यायची? काय काय यायची काय आवश्यकता आहे का? मग काय काय गरज काय या चहा प्यायची? असं सांगू का त्यांना मी? अरे एक माणूस स्वतःहून सांगतो चला चहा प्यायला येतो तर ये म्हणणार ना, अजून काय म्हणणार?
ऐकलं? म्हणजे चंद्रकांत पाटील चहा प्यायला येतो म्हणाले तर राज ठाकरे स्वागत करतात. देवेंद्र फडणवीस भेटायला गेले, राज ठाकरे स्वागत करतात. एकनाथ शिंदे भेटायला गेले, राज ठाकरे स्वागत करतात. गेला बाजार उद्योग मंत्री सुद्धा भेटायला गेले, त्यांनाही राज ठाकरे भेटले. कोणी भेटतो म्हटल्यावर नाही म्हणणारे राज ठाकरे अमित शहाना कसं नाही म्हणतील? मग राज ठाकरेंची ही कपोलकल्पित भेट ही राज ठाकरेंच्या बदनामीचा डाव होती का? कारण मोठा भाई तर वेगळंच प्रकरण आहे, त्यावर आपण बोलूया. पण अशी काही भेट ठरलेली असू शकते का आणि राज ठाकरे नाही म्हणू शकतात का, हा विषय आपल्याला समजून घेतला पाहिजे. म्हणून मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांच्याशी आपण या विषयावर बातचीत करणार आहोत. काका, खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
पुन्हा एकदा मनसे हा विषय घेऊन आपण येतोय. बाकीच्या गप्पा तर आपण नेहमी मारत असतोच, पण मनसे आणि तुमचं अजूनही प्रवक्ते असणं आहेत, प्रवक्ते असं आम्हालाही माहित आहे, खात्री आहे तुम्ही राज ठाकरेंचं प्रेम सोडणार नाही आहात. पण हा
हा, ते सत्य आहे. राज ठाकरेचं प्रेम सुटणार नाही हे सत्य आहे.
हा हा म्हणून हा हा ते त्या विषयात मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आता एक नवीन बातमी आली आहे.
बाकी सगळं काय,
बातमी म्हणजे काय, सूत्रांच्या आधारे ती बातमी असते. राज ठाकरेंनी अमित शहांची भेट नाकारली, तुम्हाला काय वाटतं, असं काही घडलं असेल?
राज ठाकरे सारखा सुसंस्कृत माणूस कुणी भेटतो म्हणल्यावर नाही म्हणतील असं याच्यावर माझा विश्वास नाही.
हम्म
हे राज ठाकरेची बदनामी करण्याचा आणि राज ठाकरेचे जे काही इतर पक्षात चांगले संबंध आहेत, विशेषतः देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यात कुणीतरी मिठाचा खडा म्हणून काम करतंय असं मला वाटतंय आणि त्या अर्थानं ही बातमी त्यांनी पसरवलेली आहे.
हम्म
मला या बातमीत काही तथ्य वाटत नाही.
कोणीतरी मिठाचा खडा म्हणून काम करताय, कोण करताय? कारण राज ठाकरेंची अशी बदनामी व्हावी अशी राज ठाकरेंच्या वर्तुळातल्या काही लोकांची इच्छा आहे की बाजूच्यांची काही इच्छा आहे?
नाही, राज ठाकरेंच्या वर्तुळात जे लोक आहेत ते त्यांची बदनामी कशाला करतील? जे बाजूचे लोक आहेत किंवा ज्यांना कुठंतरी भीती आहे की राज ठाकरेंचा कल भारतीय जनता पक्षाकडे जातो का काय, तो जाऊ नये, तो गेला तर आपल्याला त्रासदायक होईल, अशी लोकच ही अशा बातम्या पेरत असतात. ते कुठल्या प्रसार माध्यमात आल्या नाहीत. कुणीतरी एका यूट्यूब चॅनलमधून ती बातमी आली आणि त्यांनी फार मोठ्या खात्रीलायक सांगितली. माझा 100% विश्वास आहे की राज ठाकरे अशा स्वभावाचे नाहीत. त्यांना कोणी भेटायला येतो म्हणलं किंवा भेट घ्यायची म्हणलं तर ते नाही म्हणत नाहीत, ते भेटतात.
नाही, चर्चा करतील की नाही हा भाग कसा, तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे भाजपकडे झुकणे, सेनेकडे झुकणे, यात काय कसं असेल राज ठाकरेंची आत्ताची तुमची स्थिती काय आहे मनसेची?
हे मला असं वाटतं की राज ठाकरे आपलं स्वतंत्र अस्तित्व आपला पक्ष हा कसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल, जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील हेच पाहतील. त्याच्यामुळे ते कुणाकडे झुकतील, काय झुकतील त्याचा आत्ताच काही अंदाज बांधता येत नाही, कारण अजून निवडणुकीची घोषणा झाली नाही, बाकीच्या आघाड्या काही ठरल्या नाहीत. पण मला असं वाटतं की हे सगळं मत आत्ता बोलणं खूप अगोदर होईल. पण जी काही बदनामी राज ठाकरेंची करतात की राज ठाकरे अमित शहाला भेटत नाही म्हणले, याच्यात राज ठाकरेची बदनामी करण्याचाच डाव आहे, दुसरं काही नाही.
या सगळ्या प्रकारामध्ये दोन गोष्टी प्रकर्षाने जाणवतात. शिवसेनेकडून संजय राऊतांच्या सारखा माणूस हे एकत्र येतीलच अशी भाषा वापरतोय, म्हणजे जवळपास फायनल झाली होती अशी भाषा वापरतोय. तर काही लोक राज ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याने होणार काय आहे असाही प्रश्न विचारतात. जसं राणेंनी विचारला होता की एकत्र येण्याने काय फरक पडतो. हे दोन्ही वाक्यांकडे तुम्ही कसं बघता? मनसे याच्यावर काय विचार करते?
मला नारायण राणे साहेबांकडून हे वाक्य अपेक्षित नव्हतं, कारण नारायण राणे साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पूर्णतः स्वतःला झोकून दिलं होतं. झोकून दिलं हा शब्द मुद्दा म्हणून वापरतोय, कारण मी स्वतः रत्नागिरीत त्यांच्यासाठी सभा घेतली, स्वतः नारायण राणे साहेब सुद्धा त्या सभेला उपस्थित होते. मला वाटतं खुद्द राज ठाकरे साहेबांनी सुद्धा सिंधुदुर्गमध्ये सभा घेतली, त्यावेळेस नारायण राणे साहेब उपस्थित होते. आणि आमचा प्रत्येक कार्यकर्ता कोकणातला हा मनापासून त्यांच्यासाठी काम करत होता. मग नारायण राणे साहेबांनी असं बोलणं म्हणजे माझ्याकडे याला एकच शब्द आहे की नारायण राणे साहेबांविषयी की ते एहसान फरामोश आहेत. म्हणजे आम्ही जे काम केलं, आम्ही जे कष्ट घेतले त्यांच्या निवडणुकीसाठी, यांची त्यांना हे राहिली नाही.
तिकडे राणेंचं असं आहे आणि शिवसेना खात्रीलायक सांगते आमचं झालंय, आमचं जुळलंय, युबीटी.
आता ते त्यांनाच माहिती, आम्ही तर काही अजून त्याच्यावर भाष्य केलं नाही.
रांगेत शिवसेना शिंदे पण आहेत.
नाही, शिंदेंचं आणि राजसाहेबांची मैत्री भेटणं वाटणं चालू असतं, पण उबाठा गटाच्या कोणत्याही महत्वाच्या नेत्याला राजसाहेब भेटलेत असं माझ्या ऐकिवात नाही.
उबाठाचा महत्वाचा नेता कोण? उबाठाच.
हो, मग आता त्याच्यात त्यांना तर कोणी काही भेटलं नाही. मी मागे म्हटल्यासारखं आहे की एवढं संजय राऊत रोज सकाळी मीडियासमोर बोलतात, एके दिवशी राजसाहेबाला म्हणावं मी चहा प्यायला येतो. मी त्यांची खात्री घेतो की राजसाहेबांच्या घराबाहेर त्यांची गाडी सुरक्षित राहील, मी स्वतः त्या गाडीचं रक्षण करेन.
म्हणजे कोणता तो तेही नतद्रष्ट अवलाद कोणाची असा फोटो पुन्हा लावावा लागणार नाही. काही बीडच्या मनसेच्या कार्यकर्त्यांचे फोटो
नाही नाही, याची मी काळजी घेईन. मी त्याची काळजी घेईन. त्यांनी जावं ना मग. मला सांगा, मीडियावर बोलून कुठे युती होत असती का? तुम्हाला युतीची म्हणजे तुम्हाला युती हवी आहे तर तुम्ही एकदा जा ना राजसाहेबापाशी, ते तुम्हाला भेटतील ना, न भेटेल का?
भाजपवाले जात आहेत पण राजसाहेब भेटत नाहीत, असं चित्र निर्माण करायचंय का मग याच्यामध्ये?
नाही नाही, असं काही नाही.
नाही, हे आता अमित शहाच्या भेट
हो, मला तेच म्हणणं आहे की याच्यातून राजसाहेबांची बदनामी करण्याचा डाव आहे. राजसाहेब का नाही भेटणार अमित शहा? मला सांगा ना, युती होईल नाही होईल त्याचा विषय मिळेल. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी भेटण्यात गैर काय? आणि राजसाहेबांना आजपर्यंत कुणाला भेट नाकारली मला सांगा बरं.
सहज दादरला गेलेल्या माणसांना राज ठाकरे भेटतात आणि अमित शहा भेटायचं म्हटल्यावर देशाचा गृहमंत्री ते नाही का म्हणतील, हाच प्रश्न एक्झॅक्ट आम्हालाही पडला होता. तोच प्रकाश काका महाजन यांनी आपल्याला सांगितलेला आहे. म्हणजे इथेच गडबड आहे. राज ठाकरेंनी अमित शहांना जा तिकडच असं म्हणून जर नाकारलं असेल तर अमित शहांच्या मनात ती खुन्नस राहीलच की. देवेंद्र फडणवीसांच्याही मनात राज आपलं ऐकत नाहीत किंवा राज दे टाळी म्हटल्यावर टाळी द्यायला येत नाहीत हाही विचार राहीलच की. आणि राज ठाकरे असे नाहीत असं स्वतः मनसेचे नेते सांगतायत. राज ठाकरेंनी याबाबतचा काही खुलासा केलेला नाहीये. पण गंमत अशी आहे, म्हणजे मला जे वाक्य आता सांगावं वाटतंय ते की प्रत्येक गावामध्ये शहरामध्ये अशी एक सुंदर तरुणी असते की जी मैत्रीण म्हणून प्रत्येकाला हवी असते. म्हणजे मैत्रीण म्हणून तिच्याशी आपली मैत्री असावी, संबंध असावेत, गप्पा असाव्यात, आउटिंगला जावं, डेटवर जावं असं वाटत असतं. पण विवाहाची वेळ आली की हे MM नाही, म्हणजे मॅरेज मटेरियल नाही असं म्हणून ते नाकारलं जातं. राज ठाकरे भेटण्यासाठी, बोलण्यासाठी, पाठिंबा घेण्यासाठी, भाषण करण्यासाठी योग्य मटेरियल आहेत असं सगळ्याच राजकीय पक्षांना वाटतंय. पण जेव्हा अशी युती करायची आहे, MM मॅरेज मटेरियल, जेव्हा अशी सत्तेतली भागीदारी द्यायची आहे, सत्ता साथी करायचा आहे, तेव्हा मात्र कोणताही पक्ष लवकर तयार होत नाही, हेही आपल्याकडं ठराविकपणे आपल्याला दिसतं आहे. याच प्रश्नावर आपण पुन्हा प्रकाश काकांना विचारू. काका, अशी स्थिती का येते आहे की मनसेला सत्तेत भागीदारी करताना किंवा एकत्रित येताना लोकांची अडचण होते? काय होतंय काका असं?
राज ठाकरे काही मॅरेज मटेरियल तरुणी नाही तर तरुण आहेत.
नाही, तरुण ठीक आहे, पण तरुण म्हणून नाही, काय जे जीवन साथी करणे.
त्याच्यामुळं राज ठाकरेची साथ आपल्याला मिळावी असे वाटणारे बरेच आहेत. तर राज ठाकरेच ठरवतील ना कोणाची साथ द्यायची आणि कोणाची नाही.
ते ठरवणार कधी? त्यात कार्यकर्त्यांची गोची होती, त्याचं काय?
नाही नाही, गोची होणार नाही.
म्हणजे तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते अन्य ठिकाणी बॅनर लावून शिवसेनेच्या त्याचा उदो उदो करताना फिरतायत, काही जण दुसऱ्या पक्षाकडे आपल्याला संधी मिळेल का याचा विचार करतायत. अब पछताए क्या हो जब चिडिया चुग गई खेत, ही म्हण आपल्याकडे आहे. बैल गेला आणि झोपा गेला, ही म्हण आपल्याकडे आहे. अशी स्थिती येते का मनसेमध्ये?
असे जे कार्यकर्ते आहेत ते म्हणजे काय ज्याला हळव्या स्वभावाचे आहेत किंवा अत्यंत अधीर आहेत त्या कार्यकर्त्यांचा आम्ही विचार करत नाहीत. असे कार्यकर्ते सगळ्या पक्षात असतात. आमच्याकडे जे राजसाहेबाला एकनिष्ठ आहेत ते सगळे राजसाहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या दृष्टीनेच वाटचाल करतील.
खरं तर राजसाहेबांचे कार्यकर्ते हे निष्ठावंतच असतात हे जे काका म्हणतायत त्यात त्यांच्या निष्ठावंतांच्या असणे आणि निष्ठावंत समजणे यात एक मोठं राज आहे. आता हे राज कधी उघडणार आहे देव जाणो, पण राज ठाकरेंची राजकीय भूमिका काय असेल यावर बऱ्याच जणांचं लक्ष आहे. राज ठाकरे काय भूमिका घेतायत, खरंच नाकारतायत की स्वीकारतायत, कोणासोबत जातायत, याचं उत्तर तोपर्यंतच मिळावं जोपर्यंत याविषयी लोकांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. कारण उत्सुकता संपल्यावर याचं उत्तर मिळून काहीच उपयोग नसतो. नमस्कार.